आजरा तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रवादीनं वर्चस्व सिद्ध केलंय. जिल्हा परिषदेच्या दोन्ही तर पंचायत समितीच्या 4 पैकी 2 जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसनं विजय मिळवलाय. राष्ट्रवादी पुरस्कृत अपक्ष उमेदवार एका ठिकाणी तर भाजपच्या एका उमेदवाराचा विजय झालाय. हा विजय मंत्री मुश्रीफ यांच्या मुत्सद्दीपणाचा आहे. आजरा तालुक्यात प्रत्येक पक्ष स्वबळावर निवडणुकीच्या रिंगणात उतरला होता. दुसरीकडे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या आजऱ्यावर आपलं वर्चस्व राखण्यात राष्ट्रवादीला यश मिळालं तर तालुक्यातून धनुष्यबाण गायब झालंय. उत्तूरमध्ये उमेश आपटे, शिरीष देसाई, विठ्ठल उत्तूरकर तर पेरणोलीत जिल्हा बँक संचालक सुधीर देसाई, पंचायत समिती माजी सभापती विष्णू केसरकर, आमदार शिवाजी पाटील यांचे कट्टर समर्थक जयवंत सुतार हे रिंगणात होते. या सर्वांनीच आपली प्रतिष्ठा पणाला लावली होती. मात्र राष्ट्रवादीनं त्यांच्या स्वप्नांना सुरुंग लावत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आपल्या हातात ठेवली. उत्तूर आणि भादवण पंचायत समितीमध्ये बाजी मारलेल्या जयश्री गाडे या सभापतीपदाच्या दावेदार आहेत.